काय झालं? लय आरडाओरडा चालू होता बाई, म्हणून मी इथं आली.
काय सांगू अहो, माझ्या नवरा नुसतं हाणतोय. आजही हाणून गेला तर त्याच्यामुळे चालू होतं सगळ्या घरामध्ये राडा.
पण आता जाऊन दे, द्यायचं सोडून.
माझ्या बाबाला नव्हतं का कळत?
येतच असते.
त्यांनी दिलं असं गळ्यात गुंतवून माया.
काय नांदल्याशी होता का? येतच असते.
आता नांदली नाही एवढे दिवस, आता नाही राहणार. आता मी जाते घरी, बस झालं आता.
नको नको, असं नको करू.
नाही आता माझ्याकडे काही सहन होत नाही, मी जाते आता.
नाही नाही,
आज नाही काय ते नाही काय म- ठरवून घेते आणि जाते मी.
आता नांदल्याशी होत असतं का? राहून घ्यायचं घरी.
किती दिवस हे करायचं, सहन करायचं? रोज येतो, रोज मारतो, कुत्र्यासारखा हाणतो नुसतं तो.
रडू नको, गप. इथंच राह आता, जाऊ नको आणि काही नको.
मी जात नाही नाही, मी जाताना बस झालं, सहन नाही होणार.
नको नको, इथंच राह.
दोन वर्ष झाली, किती सहन करावं मी.
गप, रडू नको, गप.
काय करते का तू?
ऊस खाऊ राहिले.
चल ना, तिथं काय झालं? चल तर नातीला मारलं, मारून राहिलं कोण.
चल लवकर.
चल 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 चल.
रडू नको, गप. काळजी घे.
काय झालं ग? काय झालं रडायला?
काही नाही, त्याने हाणलं पण ना मला आता.
का म्हणून हाणलं? गप, रडू नको,
काय रोज येतो ना पेतो, नुसतं हाणत राहतो. काय त्याला काही काम धंदे नाही, काही नाही. तुम्ही कशा कशाच्या गळ्यात गुतू गुतून दिलं काय माहिती.
नको रडू, गप.
मी रडू नाही तर काय करू? माझ्या पुरा संसार अं, खराब झाला. काय करावं, कुठं जावं आता, कोणाकडे जावं?
आता कोणाकडे जाते? तिथंच राहायचं आणि तिथंच खायचं बाई. कुठं जाशील? कुठे
नाही, मला घेऊन जा, मला नाही माहिती. मी येते आता तुमच्यासोबत.
कुठे येते? माझ्या संग नको येऊ, इथंच राहायचं त्याच्याजवळ.
मला नाही राहायचं आता, मी येतो.
थांब ताई, मी दाजी आले का मीच बघते त्यांच्याकडं.
गप ग तू. तू काय बोलायची ग मोठ्या मंदी? हा, तुला आले
मग तिला कळत नाही का? तिलाही कळत दाजी काय करते तर.
करतेत, पण आता तिनं आता मोठ्या माणसं चालत, तिनं मध्ये तोंडच निघाल बाई.
तुम्हाला दिसत नाही फक्त.
मला एवढं कळत.
अं, तुम्हाला दिसत नाही फक्त, तुम्हाला बघायचंच नाही ते दाजीकडं.
मग ती काय सांगन?
हा, ते कसे वागन तरी काय.
हा, ती ती काही सांगायची नाही तिला.
हम्म.
कायला म्हणते तिला? काय दाटी तो?
तुम्ही त्यांना काही बोलले की तुम्हाला वाटेल का आपल्या पोरीला घेऊन जा लागते म्हणून?
मग ती लहानच आहे, लहानच आहे ती. म्हणन मम्मी नको रडू, मम्मी नको, बाई नको रडू, आका नको रडू म्हणन ती. हां, दुसरं काय बोलता येईल तिला?
नाही, मला मी मी एक मी इथं थांबणारच नाही. मला घेऊन जा, मला नाही माहिती.
कुठं कुठं न्यायचं तुला? इथंच राहीन, इथंच खाय आता, जाऊ दे.
काय झालं रडायला ग? नको रडू. हा होय,
नाही रडत आता, काय करू
कोणी जमिलं त्याला फोन लावायचा आता. जर ग जर ग तात्याला फोन लाव बरं एवढा.
मला?
हां हां लाव बरं.
थांब, तुला काय कळत आहे, मी देते लावून.
ज्याने जमिवलं त्याने ते त्याला फोन लाव तेवढा. हे काय चाललं असं, काय
काय करणार आहे तो आता?
हम्म, धर.
चाललं ते मग जमिवलं ते होईल ना मग ते बराबर. हां लागला. हॅलो, हे हे रडून राहिली ना तुम्ही जमिवलं ना तात्या. हां मग हे ज इकडे या बरं, एवढं पहा यांचं काय चाललंय. होय, हे रडून राहिलेली, तुम्ही जमून दिलं त्यांचं हे वाट लावा येऊन नीटनाटकी. लवकर या बरं तात्या, तुम्ही लवकर या. हा बाई लय रडून राहिली, गेली वाट लावा इथं. पहिले आले का येऊन जा म्हणे इथं लवकर. आता येऊन राहिले बरं का तात्या, तात्या येऊन राहिले आता.
हो त्यांनी जोडून दिलं ना जेव्हा लग्न केलं तर लय भारी.
हां येऊन राहिले हा ना.
मग आणि आता लागले प्यायला. तुम्ही पाहायचं ना नीट, दिसण्यावर गेले सगळे.
आता येते ना आता. आता आता त्या जावाला समजून सांगते, चट नात जावायला नात जावायला समजून सांगते कसं काय होईन ते एवढं बोलायचं आता, जाऊ दे.
दिसत होता लय हिरो सारखा, निघाला पेताड.
हं?
नाही काय तर नाही का सोक्ष मोक्षच लावू आणि मी नाही राहत इथं आता, बस झाले.
आ, तुला राहावंच लागन बाई, राहावंच लागन तुला. चार जमानावर असते ते आपल्याला आपला भोग आपल्यालाच काढावा लागतो.
हा मी कर्म केले होते ना तसे म्हणून भोगायला आले वाटते.
आणि काय करतेस? हं? नशिबा पुढं जाता येत नाही. दारुडे असू, बेवडं असू, कसं असू, राहावंच लागत.
काय रडती दीदी तू? माझ्यासारखी असती ना लगेच निघून गेली असती.
अगं गप तू, तुला काय करायचं ग?
मग काय, मग खरं तेच बोलत नाही का मी?
आ तुला लहान आहे पण मोठ्या माणसाचा घास नसते घेत.
पण मग खरं तेच बोलते ना मी.
जरा लवचं घेऊ आपण, लहान राहा जरा, लहानपणाची सावली घ्यावं बाजू.
पण खरं बोलते ना मी.
तू होय मग आता
हा, माझ्यासारखी असती ना एवढा मार नसता खाल्ला, लगेच निघून गेली असती.
अगं ग बस, तू लहान आहे, तुला
खरं तेच सांगते मी.
का कायची लहान आहे ती, तिला सगळं
काय करायचं एवढं बोल. मग काय करते
हा.
समजते दाजी कशी आहे तर, तिच्यासारखी पाहिजे होती. मी गरीब गाय आहे ना म्हणून मला राहा लागते इथं, नाहीतर मी निघून गेली असती कधीची.
मग आता?
ओय, आजी होत्या बाई, तात्या आले तात्या.
आले का तात्या?
हा,
अगं बाय, बस आता.
मी खुर्ची आणते थांब.
काय आज राहून दळा आजी इकडं म्हातारी इकडं.
पाय रौंदाळा काय चालला, हे रौंदाळा काय चालला आता बघा ना, बघा ना.
आ लय गडबडीत गडबडीत बोललं.
पोरगी रडती, नात रडती, किती नात रडून राहिली. तुम्ही जमवून दिलं.
काय झालं मग त्या?
हां ते नेहमी दारू पितो नात जावई, तिला त्रास देते.
बर,
आणि मग आता ते कोणी त्याचं हे करायचं, येली वाट लावायची.
याच्या अगोदर माझ्या कानावर नाही आलं कधी.
पण आता लई त्रास ती बघ रडते ना का सकाळपासून सारखी इथं दारात बसून.
का ग बाई, काय झालं
अहो रोज हाणते, रोज दहा रुपये तर मारते, काय करायचं?
मग? आज पण मारलं का काय?
मग नाही तर का, आजही मारलं, एक दिवस सोडत नाही, रोज मारतो.
मग मी दारातून किती वेळ जातो येतो तेव्हा तू सांगत नाही मला कधी तू.
आता कसं सांगायचं? सांगितलं तर सगळ्या गावभर धिंडोरा भेटन ना, काय होणार आहे? माझीच बदनामी होईल.
आता तू मग आता तू म्हणे तुम्ही जमवलं फोनवर, म्हातारी म्हणे तुम्ही जमवलं लगेच या तात्या लगेच या. आता जमवलं म्हणजे मी काही पाप केलं का?
पाप केलं नाही हो, पण बघायचं ना, असं दिल्यावर कसं मी कुठं
मग
आता त्या जावायला समजून सांगा तुम्ही जरा.
जायचं आता?
जावायला समजून सांगायला मी सांगतो, पण
लग्न केलं तसा हिरो सारखा दिसत होता.
नेहमी प्यायचं आणि यायचं आणि dhingana करायचा.
लग्नाच्या अगोदर तर किती चांगला होता.
हं?
काय काय बोलतो तुला तो? काय म्हणला अजून?
काही बोलत नाही, नुसतं हाणतो. काही बोलायला चान्स देत नाही, नुसतं हाणतो.
हं.
काही काही चुकलं का लगेच मारायचं, लगेच मारायचं.
फोकल गोष्टीवरून हाणायचं होय, फोकल गोष्टीवरून हाणायचं.
एवढंच एवढंच त्या दिवशी चायमध्ये साखर कमी झाली तरी लगेच हाणायला लागला.
मग तू कानावर नाही घातलं माझ्या कधी?
आता घरी सांगितलं मस्त, पण कोणी ऐकत नाही. म्हणते दिलं तर आता संसार कर म्हणते. किती दिवस करायचं आता? नाही, दोन वर्ष झाले मी सहन केलं, आता मी नाही करणार सहन.
रोज दारू पिऊन येतो का?
रोज आता येईल बघा, आता दिसन तुम्हाला डोळ्यानं दिसन बघा.
ठीक आहे ठीक, पण मला एवढं माहित नाही लग्नाच्या अगोदर किती पोरगं चांगलं होतं, पूजा पाठ मंदिर बिंदिर सगळं करायचं, शेती चांगलं करायचं. आता काय अवदास सुचले त्याला?
अहो लग्न करण्यासाठी केलं असं सगळं,
आता हे ढंगडे पहा ना कसे सुचले त्यांना. होय, पैसा जादा झाला काय?
काय करा या पोराचं?
पैसा जादा झाला काय?
नारे कुठे आता?
येईन आता, गेला असेल कुठं.
कुठं मसनात गेलं काय माहिती.
हा, कोणाचं?
आ, तुला लक्ष नसतं काय? तू पण नुसतं घरी बसते काय?
मी माझं कुठं ऐकत ते जातो तिकडं.
हा लई लाडाची दाजी आहे ना, द्या ना सांगा जरा ज्ञान.
हम्म.
द्यायचं ना तू पण लक्ष, नाही तर मला सांगायचं पटकन असा झालं तात्या म्हणून.
ती तरी काय करीन, ती तरी काय करीन आता? होय,
लई दा दाजीकडून बोलते, बनी लहान का गोड वाटत असन.
अगं ती तर लहान आहे, ती तरी कावर सांगेन तुम्हाला समजून.
हिला हाणलं होतं, मी घरी नव्हते.
आता तुम्ही का लहान आलेच आता? होय,
जाऊ द्या, तो आला ना त्याला बघतो, विचारतो मी काय असेल त्याला बोलवतो मी.
येईनच आता.
चालेल मग सांगा समजून तुम्ही.
त्याच्याकडे फोन आहे का? कमी लावू फोन त्याचा.
हाय.
असन फोन पण पेऊन पडला असन, त्याला ध्यान तरी राहते का फोनचं?
हा,
थांब एक मिनिट, तू उगाच रडू नको आणि लय असं हे करू नको, काय
नाही तुम्हीच बघा ते, मी बस झालं रडून रडून थकली, मी नाही रडायची आता, बस झालं आता.
रड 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 करू नको, थांब जरा.
काय ते आता सोक्ष मोक्षच लावू. लाव बरं फोन.
थांब, रिंग वाजती उचलत नाही.
पेऊन पडला असं नु कुठं तरी मसनात.
रिंगवर रिंग जाते पण काय फोन उचलत नाही ना रे.
पडला असेल ते तिकडं कुठं पिऊन.
हो
काही बोलते का दाजीला?
तो काही बोलते का एवढं हाणते ते तरी म्हणते काही बोलते का दाजीला.
हा जास्त बोलू नको तू.
वा रे वा, हे बरं आहे भाऊ, मला बोलवलं, मला वेगळं राहायचं हे करायचं आणि परत नार साथ घ्यायची, तुम्ही प्रेम करायचं आणि परत म्हणजे
हा, तशीच आहे ती.
ते जाऊ द्या हो.
वेगळं करायचं. हा
ते जाऊ द्या, तुम्ही बघायचं ना पहिले.
आता काय बघायचं? तू अशी म्हणते की त्याला नका बोलू, त्याची बाजू पण घ्यायची परत बोलायचं पण नाही.
मी मी नाही बाजू घेत, मी कशाला बाजू घेऊ, मी नाही बाजू घेत.
हा
मग ते सांगा तुम्ही पहिले बघायचं ना.
मग तू वेगळं राहायचं कशाला? मी समजून सांगतो आल्यावर, त्याला आल्यावर समजून सांगतो काय काय नाही. आणि मला माहीत होतं का तुमचं असं होणार आहे, तुमचं चांगलं व्हावं एखादं चांगलं व्हावं म्हणून तर मी तुमच्यासाठी केलं ना.
तुम्ही केलं होतं
कोणाला वाटतं का, कोणाला वाटतं का की यांचं वाईट व्हावं, संसारात विघ्न व्हावं?
नाही ना, चांगलं व्हावं म्हणूनच वाटत ना कोणालाही.
अहो तुमचं वाईट चांगलं झालं तर तुमच्या आशीर्वादाने आमचं पण चांगलं होईल.
चांगलं होतं मग
प्रत्येकाला वाटतं. आता म्हातारा माणूस कितीतरी काय करणार आहे, बरं आता मी रोज तुमच्या घरात बघणार आहे का तुमचं काय चाललंय नेमकी, तुझी चुकी आहे का त्याची चुकी?
काय करणार आहे? नाही
भांड्याला भांडं लागतच राहतं.
लागतच
भांडेल भांडे नाही, त्याची चुकी आहे सगळी.
तुझे तुझ्या तुझा छापा आहे तर त्याचा काटा आहे, दोघांना दोन बाजू असतात, एका
असतात
तुम्ही सांगितलं काऊन नाही हो?
त्याच्यावर हे होत नाही, होत नाही का?
असतात ना.
मग तुला काही तू थोडं समजून सांगायचं, तू थोडं धाकात ठेवायचं त्याला, तो एवढा पितो, तू तू कस काय मग त्याला लगेच त- तशी बाजू न घेऊ ना पिल्यावर.
हं.
अहो पण मी ते विचारते, तुम्हाला माहिती नव्हतं का ते पित आहे म्हणून? पहिले सांगितलं असतं तर.
लग्न झाल्यानंतर प्यायला लागला, लग्नाच्या अगोदर तर मग साधू संत वाटतो.
आम्हाला काय माहिती, लग्नाच्या पहिलेच पेत असेल. आता तुम्हाला द्यायचं होतं गळ्यात गुतवून.
कशाला तुला काय माहिती बाई, लग्नाच्या अगोदर लय चांगला वाटतो, मग साधू संत सारखा राहायचा, हिरोच होता.
हा, लय हिरो होता वाटते लग्नाच्या पहिले.
आता काय सांगावा, मला वाटतं का तुझं वाईट व्हावं?
जाऊ दे, झा तुम काय आता झालं वाटो झालं, आता वाईट
आता झालं ते
कसं वाटू, कसं
झालं.
झालं, झालं ते झालं, आता आता वाट
वाटोळे होऊ देऊ आजी, कसं म्हातारे मग सांग, ऐक कसं.
नाही मला काही माहिती नाही, म- मी जाणार आहे. नाही मला काही माहिती नाही, मला नेऊन सोडा.
बरं ठीक आहे ठीक आहे, ते आल्यावर तू येऊ दे,
येईन आता ते, येईन आता.
आणि काय ते आता पूर्ण हे करा.
ते येऊ दे ना, आल्यावर येऊ दे ना,
नाही मला जायचं, मी नाही राहणार इथं. मी आता एक मिनिट थांबणार नाही.
आल्यावर ना
आता कुठं जाते बाई तू?
मला जाऊ द्या बरं, जाते मी.
आता जाऊच
थांब तू थोडं थांब, ते
थांब बाई,
नको तू, थांब.
येऊ दे अगोदर, मग सोक्ष मोक्ष ते हाय घरात,
येईन आता ते,
हा
घरात नवरा नाही, तू निघाली लगेच. हा आम्ही काय तोंड उत्तर द्यायचं लोकांना, काय द्यायचं?
नाही नाही मला जाय, मी थांबते आता, जा जातच नाही, मला काही थांबायचं नाही इथं, जाऊ द्या.
हा काय नाही, तू थांब थोडंसं, ते आला का बाबा काय सोक्ष मोक्ष लावू ना, म्हातारी पण आली आता, म्हणून जाऊ दे, काय सोक्ष मोक्ष लागन ते लागन.
आता काय बोलून बोलून काय करणार आहे तुम्ही?
येईनच आता वलगडत वलगडत त्या येऊ राहिलंय तिकडून.
काय नाही काय नाही. अरे बाबा, ए नाऱ्या,
अरे, राम
अरे
ए नाऱ्या, राम राम, बस बस.
राम तात्या. अ,
ए नाऱ्या,
पाहिलं बाकी जावई
राम राम. अहो आजीबाई आहे का? हो आजीबाई नमस्कार.
आता काय पाया पडतात बाया? हा दारू पिऊन येतात रोज आणि
अरे माझं मा
अरे नाऱ्या, तुझी अवस्था काय केली हा?
dhingana, काय कसं व्हायचं तुमचं? होय
अरे मग
बरोबर आहे, तुझी बायको तुझी म्हणते ते खरं आहे गाड्या मग. हा
काय
मग खरं नाही तर काय खोटं आहे का काय?
बघितलं का, बघितलं का,
हा
हा
अरे काय झालं तात्या?
लय हिरो सारखं दिसते.
काय झालं काय?
अरे हिरोच मी पहिल्यापासून हिरो, तात्याला माहिती आहे. तात्या काय मग सांगा बरं तुम्हाला.
हो आहे आहे, बरोबर आहे बाबा, बरं आता काय कर मग, काय सांगू
हा आहे का नाही हिरो? आणि हिरो पैसे आणि आणि आज नाही पाहिलं का मला लग्नामध्ये? अरे कसं होतं तुम्ही काय?
चांगला चांगला होता, पण आता काय झालं?
अ- अरे मग अजून अरे मग संस्कार मी आला नाही तर पाया पडलो तुमच्या आणि काय अजून काय
मग आता काय अवता सुचली
आता काय पाया
लागत नाही?
असं आमचं असं संसार आहे का, पिऊन यायचं घरी?
पडतो बाबा? आता संसार
होय
अरे अरे अजून काय संस्कार लागत याला?
करावा गोडवानी.
आता पाया पडलो तात्याला.
जाऊ द्या मला, जाऊ दे, मी जाते.
थांब
राहू दे.
अरे
थांब,
थांब बाई, नको जाऊ, थांब.
मला तर
तू आता आपल्याला मला सोक्ष मोक्ष लावायचं, तू रोज दारू पितो असं घरान चालू आहे सुनबाईचं.
अगो अगो कोण पिऊ राहिलं भाऊ दारू?
हा शिवाय ते म्हणते की बो तात्या तुम्ही जमिलंय, आता हे माझ्यावर खापर फुटायला.
नाही, दा- दारू नाही आणि दारू.
सांगा बरं, तुम्ही हाणलं नाही का मला आज?
अरे माझ्यावर खापर फुटन का नाही?
आवाज पेतन हाणते
अहो तात्या एखाद्या दिवशी पेत माणूस काय?
एखाद्या दिवशी नाही, दररोजच ते ते
अरे रोज पितो बघ, ती लहान पोरगी सांगू राहिली रोज पितो म्हणून. तू तू सांगतो मला.
मग लाज लाज धरा जरा, ते लहान पोरी तरी पा पा तुमची इज्जत करा ही तिच्या समोर.
अरे तात्या तुम्ही याच्यावर लक्ष नका देऊ.
हा कोणावर?
अरे या दोघी बहिणी असे नाही हा.
मग असं माणूस औषध येतो दारुड्याला काय?
हा, हा. अहो सोनं तर काय मग म्हणजे पहा आता आमचं लगे झालं बा, उद्या उद्या करा तुम्ही.
मग काय
हा म्हणजे आम्ही दारू पेलो होतो लगे एक दिवसाचा.
अबे नाऱ्या नाऱ्या, आवाज आवाज कमी कर, लय बोल नको.
गब्बस.
घरात कोण आले कोण नाही, हा जरा नीट
मग काय तर पाहुणं रावळ कोणी
हा
बोलावं.
आहे का नाही तुला काही?
एवढं एवढं ढोसून यायची आपली, हा एवढी एवढी
कोण इज्जत करणार अशा माणसाची, कोण इज्जत करणार अशा माणसाची?
अहो
नक्षत्रासारखी बायको दिली तुला बघून, एवढं चांगलं काय रे?
अरे बाबू सा- तात्या सा- सारे नक्षत्र माझ्याच घरात येऊन पडले तिथं, चांदण्या चांदण्या झाल्या माझ्या घराच्या साऱ्या.
हा तुला अशी अवदसा सुचती काय? हा अरे मग काय चांदण्या नाही, मग सगळं झालंय की आता एवढं चांगलं करून दिलं, अजून
हा?
अहो घरात आली
काय?
अहो
म्हणून घराचं बघा उज्ज्वल झालं घर, नाही तर तुम्ही तुमच्या तुम्हाला कोण दिली असती,
हा
उजव उजव हे उजवून झालं का?
तुम्हाला कोण दिली असती अशा पेताडली?
हा अहो आजीबाई ही तुमची नात तुम्हाला लय गोड वाटती.
बघ ही काय आहे, मलाच माहित आहे तात्या.
पण नात चांगलीच आहे, चांगलीच आहे.
अरे
काय तुला माहिती आहे हा?
कोणता रागच येतो असं पेटाळ आलं ना राग येतो जा.
अहो मला बरं बर
त्या दिवशी तर आलता मस्त माझ्याकडे उड्या मारीत. हा
मग काय
बर बरं मला सांगा, एक मिनिट थांबा तुम्ही, दोन मिनिट थांबा, बरं एकच मिनिट थांबा. मी काय म्हणतो, मला भूक लागली, हं? मग मला भूक लागल्यावर भाकर कुठं खायची बे, कुठं खायची?
मग असं पेऊन आले कोण भाकर दे,
घरी येऊन खायचे ना.
आ मग हा कुठं थांबा थांबा तुम्ही थांबा, कुठं थांबा थांबा, आ थांबा आजी थांबा.
पेऊन आले भाकर कोण दे खायचं.
आणि कुठं खायची? घरी खायची ना.
हा
मग विचारवर भाकर देते का मला ही?
हा, मी देत नाही का भाकर?
हा कोण
दररोज भाकर देती हिन कोण?
अरे तू असा पिऊन आल्यावर कोण तुला भाकर देईन
काय भाकर? अरे मग नावाचं
अहो
काय करीन? हा
तुम्ही
रोज भाकर देते, खातात ना
आता रोजच प्यायचं
असलं अरे ते
म्हणते, जेवण नाही दिलं म्हणते.
म्हणलं
तुम्ही
भाकर खातो
नाही नाही रोजच
तुम्ही
म्हणून तर तू अजून जागलाच नीट बाबा.
प्यायचं म्हणलं.
तुम्ही ना तुम्ही मा तुम्ही माझ्या नावाचं नुसतं ना असं रांगेवर करून राहिले तुम्ही.
अरे नीट बसा ना. काय
तात्या
गाजा वाजा मी कोण आहे, कोणता माणूस आहे, तुला कळतं का?
मग काय करू हे अशा अशा माणसाला काय करू मी? हा,
नाही
ए तू थांब ग, तू थांब
जेवण नाही देत का रोज?
त्याला आहे का
तू
ग, तू थांब ग,
बाय आता तुमच्या समोर मारला तात्या,
नवरा बायको
तू थांब ग, तू नीट बस, तू थांब, तू थांब ग,
तुम्ही बाय आहे का कशी मारती पाहिलं का तुमच्या समोर?
तुम्ही नीट व्हा तिकडं.
आणि मी मारीन गेला.
तू अगोदर नीट बस.
हा
तू तुला भाकर देत नाही म्हणतो तू, अशा अवस्था आल्यावर हा पायजमा
मी
अहो दिलं तरी नाही का, ताट तिकडं फेकते हाताने.
एक इकडं, शर्ट इकडे, टोपी एक इकडं, हा अरे चव घालितो का आमची तू?
आता अहो तात्या तू,
अरे आपल्या बेटातला माणूस तू अशी चव घालतो का आपली?
अरे मग तुम्ही अशी बायको करून दिलं काय करू मग मी आता?
मग आता कशी कशी
हा
ती बायको चांगलीच आहे, चांदणी चांदण
बायको कशी बायको करायची तुला?
आता तुमचं
चांदण.
अहो मी चांगली आहे,
तुमचं आहे, हा आता तुमचं आहे म्हणलं तुम्ही चांगलंच म्हणणार आहे,
मग
तुम्ही
तुम्ही काय वाईट
मग आता तू
लय भारी आहे का?
म्हणता ना आम्हाला?
आता तू
पेत नाही ना, तू
आता आम्हीच वाईट झालो ना इथं सगळे.
दारू पिऊन आला, तू मग आमचा आहे, पण तू दारू पिऊन आला ना मग आम्ही चांगला म्हणू तुला.
हा अरे मग एक दिवस पेरतो, एक दिवस एक दिवस पेरू काय होतं
बघितलं का, बघितलं का? बघा असं
हा
काय?
आहे. हा लय हिरो
एक दिवस नाही
काय तू
सारखे दिसते नाही असे.
दररोज पिऊन येत ते.
काय नाही हा हे तारा तुला
ए अरे बा आता
बरं झालं तुम्ही दोन्ही
आवाज
पाय
डोळ्यांनी बघितलं.
तारा तुलाच आवडलं पाहिजे.
पाय पोरगे काय बोलू रे हे तात्या, पाय काय बोलू बोल.
मग खरंच बोलू
हा मग
बरोबर ना?
राहिले
ती
तुम्ही करता तसे.
मी.
पोरगी नाही करणार तर काय काय बोलन तुला?
हा
मग आता तसं केलं
अहो हे यांच्या नुसते बोलणे ऐकून घ्या, हे नुसते ना असे.
ये मला पटत नाही.
अहो
मग काय
दारू पिऊन यायचं आणि dhingana घालायचं घरी येऊन, नक्षत्रासारखी बायको असून सुद्धा तिला काही काही म्हणायचं, हा
त्या दिवशी, अहो आजचं नाही हे रोजचं आहे, रोजचं.
तात्या
रोजच कसं आहे?
तिकडे गटारी तोडायचं आणि इकडे यायचं परत.
मी काय म्हणतो तात्या, मी काय म्हणतो तात्या ऐका.
तुला पटतं का? अरे तुला पटतं का?
मला माहिती ना, मला माहिती नाही, मला नेऊन घाला,
कवर ऐकावा मी. तू थांब, तू थांब, अजिबात नाही.
अरे जाय ना भाऊ, तू जाय ना घरातून.
तू बडू बडू न करू जाय ना, म्हणजे एवढी चांगली बायको हा काढून द्यायची का?
मला नेऊन घाला, मी मी नाही थांबणार इथं.
लोक तोंडात शेण घालते ना आपल्या. हा
अरे मग तिला सांगा तुम्ही, तुम्ही तिला सांगा.
तिला काय समजून सांगू?
तिला काय तो किती काय काय
ती रडू राहिली, घरात किराणा नाही, काही नाही, काम करत नाही, काही नाही, हिंड तो आपलं नुसतं गावभर टावळक्या करीत दारू पिऊन येतो, तिकडं कुडवड पडतो.
आम्ही पा बरं किती.
अरे
समजायला लागीच नाही
रोज जेवण देतो तर जेवण देत नाही
हा
नाही पण समजायला लागीच नाही.
म्हणते, एक दिवस मीठ कमी झालं तर ताट फेकून देते
अरे
अरे
माणसं.
बाबा संसाराचा गाडा दोन जणांनी वाढावा लागतो.
चार चार चपात्या खाते.
अरे मी एकटाच ओढ राहिलो तात्या, मी एकटाच ओढ राहिलोय असा नुसतं एकटं ओढतोय.
कसलं तू टाक अगोदर फसले, कसा वडितोय?
हा हा असं
इथं इथं काय
हा घरी किराणा नाही, काही नाही, काही नाही, हा सामान नाही किराण्याला, कशाला
पेऊन पेऊन ओढता तुम्ही.
तुम्ही पा बरं घरामध्ये ऐक सामान, कोण म्हण नाही सामान आहे, तुम्ही पा बरं जाऊन.
काही नाही, कसलं काय सामान आहे कुठं काय? हा अजून चहा नाही घेतला आम्ही, चहा पत्ती नाही म्हणे बाई.
जाऊ द्या, व्हा तिकडं.
तू काय सांगत कस काय संस्कार नाही?
अरे मग यांना संस्कारच नाही ना, यांना संस्कार नाही, यांना संस्कार असते ना ये ना चहा बिया पाजला असतो तुम्हाला.
हा
थांबा मी तात्या, मी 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 पाहिजे तुम्हाला.
असं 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 भाऊ, असं भाऊ, भाऊ तू चहा नको पाजू, राहू दे,
थांबा थांब थांब तात्या,
बाई, मोठं कुठं
राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे, नको चहा पितो आम्ही, चहा पितो, चहा पितो, बस तू, बस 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 भाऊ, मांडे तुझ्या पाय पडतो, बस.
थांबा तात्या, तात्या थांब, मी मी पाहिजे तुम्हाला. अरे यांना काय खरं आहे, मी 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 पाहिजे तुम्हाला. थांब
अहो हे चायना दुसरं काहीतरी पाजा नाही यायचं काय
नाऱ्या बैस, नाऱ्या बैस, नाऱ्या शांत बैस,
हा मी
आता काय पाहिजे ती काय
काही नको पाजू, चहा
काय माहिती.
दुसरं काय पाजायचं त्याला आता?
नको पाजू तू, काही नको.
जाऊ दे
अरे
बस झालं
म्हातारे, पाहिलं ना
मला
आता, रडू नको गप.
आता. तू थांब, तू थांब.
जायचंय, मी मी चालली, म- मला
त्याला
तात्या जाऊ
जायचंय,
आहे ना, त्याला
द्या
मी
अगोदर त्याला अगोदर शुद्धी जरा.
तात्या तात्या मी काय म्हणतो तात्या,
तू थांब जरा, शुद्धी आला बोला म्हातारे.
मला जायचंय.
सुधरण आता ते, सुधरण आता.
आता बोलताय का त्याला
किती माणसांनी दापिलं
हा
मी
म्हातारे? आता त्याला बोलताय का आपल्याला?
नाही नाही ते नाही सुधरायचं.
तात्या
सांगताय का आता? हाय शुद्ध तो त्याला कळणार आहे काय?
ते सुधरा नाही ना, काय बोलावं आता, चांगल्यापणाने
चल बाई कपडे भर चल,
त्याला येऊ दे थोडस.
बोलावं लागेल.
आम्ही जातो.
ए अरे दा आपलं गरज नाही कोणाची जाऊ,
तू थांब, तुला काय
का?
आपलं गरज नाही.
माहिती गरज नाही, गरज नाही.
हा तुम्हाला गरजच नव्हती, पहिलेपासूनच गरज नव्हती.
अरे बाबा अरे मला
माझ्या गळ्यात गुंतवून दिलं तुम्हाला. ग तुम्हाला किंमत आहे का माय?
अरे मला गरजच नाही. आपलं छप्पन आहे, छप्पन छप्पन येते ना.
मग आणा ना छप्पन, आणा ना छप्पन.
हा मग आणि ना मग तू काय सांगू राहिली मला?
बा बा काय छप्पन आहे म्हणते.
आता आता हिचं काय करणार, ही तुमच्या समोर हे डोळे पुसून राहिली. अहो हे बेकार रे.
अरे पण तुला दया येत नाही काय? माया येत नाही, कळत नाही, नुसतं दया येत नाही. ती अशी येते तशी आहे, हा?
त्या पोरीच्या समोर भांडणं करता काय, तिच्यावर काय संस्कार
हा.
हा?
पडत? तिला उद्या लग्न करायचंय.
मग मी काय तिला म्हणलो दारू रुपये म्हणलो, मग तिला मी दारू रुपये म्हणलो का मग?
मग पितो कशाला तू दारू? तू तर कशाला पितो?
आपण मी पेलो एक दिवस काय मग
एक दिवस पितो का?
बायकोचं नाही तर तिच्या बहिणीचं तर ध्यान ठेवा.
मग पैसेच पितो, मग पैसेच पितो.
रोज पितो तू. अरे मग तेच पैसे घरी लाव ना
अरे मग देतो, मग मी पैसेच पेलो, मग घरी लावले ना, मग घरी तर ये.
तू, घरी लावून ते पैसे. कसं घरी किराणा नाही काही नाही, तू सांगतो आम्हाला घराला तर काही नक्षा असू दे बाबा.
थांबा थांबा एक मिनिट, मी तुम्हाला चहा पाहिजे. तुम्ही थांबा मग मी थांबा दादा, मी तुम्हाला चहा हा अरे
ए ए, ऐक ऐक ऐक, अरे ऐक, नको जाऊ, नको जाऊ, ऐक ऐक.
बघितलं का, बघितलं का तात्या, हे असं आहे हा.
दादा तू थांबा, दादा एक मिनिट थांबा.
हल्लो कर.
थांबलो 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 झोपलो झोपलो.
हल्लो, वळवळ करतो नुसतं पिऊन. मग चार लोक आले तरी त्याला सांगून झोप लवकर.
अरे
त्याला काय वाटतं गावा घाला काय त्याला.
आता नको रडू बाई. बाबा ते बदल तो
बघितलं का तात्या?
अरे हा, पण तू थोडं थांब जरा आता, त्याला शुद्ध येऊ दे.
नाही नाही मला जायचंय, मला जायचं, मी नाही तर.
त्याला शुद्ध येत नाही ते कसं काय समजून सांगू? एक तर मी परत येईन वाटलं समजून सांगाल ना, चार लोक गावातले चांगले पुरुष लोक आणून त्याला सम- समजून सांगू, बरोबर आहे की म्हातारे? आता त्याला चढले काय कळणार आहे? त्यांनी घेतले ते आव तसा काय कळणार आहे त्याला?
काय करणार आहे? हाणलं बी मारलं बी तर काय करणार आहे आता? काय बोल.
कळून राहिलं का आता? गेला झोपून तो.
हा झोपला आता ते ते उतन धडक पडले तिथं जाऊन.
हा, तू काळजी करू नको बिलकुल आणि अजिबात टेन्शन घेऊ नको.
हम्म.
मी स्वतः येईन.
अरे बादशाह आपण, बादशाह
आता तू
हा, झोप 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 बादशाह.
बादशाह आपण, बादशाह
हा बादशाह झोप.
बघितलं का कसा ओरडतो कुत्र्यासारखा.
जाऊ दे, झोपून दे
आपण, बादशाह बादशाह
मी नाही राहू शकत त्याच्यासोबत.
त्याला. म्हातारे आता तू हे करू न, तू आता दोन दिवस थांब म्हातारे जरा, आली सरशी जरा थांब जरा, त्यालाही कळन. आणि मग मी दोन दोन चार लोक घेऊन येतो.
आता मी कवर थांबू बाबा, मी कवर थांबू, मला जायचं आता,
नाही, दोन दिवस थांब आता, मी म्हणतो आणि सांगतो.
बादशाह आपण, हा बादशाह.
मला जायचं आता, माझ्या घरचे वाट पाहते, माझ्या पोरं सोरं.
हा, तू पण काळजी करू नका आता, थोडं दोन दिवस माझ्यासाठी सहन कर. उद्या दोन माणसं आणतो जरा, त्याला समजून सांगू, त्याला उतरू दे अगोदर. हा, शंभर टक्के.
आता तुम्ही म्हणता म्हणून थांबते, जर नाही ना ऐकलं तर मी उद्या निघून जाईन.
अरे मला काळजी, मला वाटतं तो संसार तुटावा, मला काळजी आहे, तू पण नको टेन्शन घेऊ. हा म्हातारे, तू तिला समजून सांग काय, आणि तू लक्ष ठेव
आता मी काय सांगू, मला बी जायचं आता.
हा.
घरातल्या बाटल्या बिटल्या जरा सगळं फेकून दे बरं का. काही वाटतं माझा नंबर आहे ना तुझ्याकडं?
हा.
हा, ता सेव्ह केला आहे ना, मला फोन करायचा. हा, तू काळजी घे बेटा, टेन्शन नको घेऊ
हा.
हा हा.
दाजा, बरं का म्हातारे? बघतो मी.
जाऊ का आता मी?
हा.
मी जाते आता.
जा आता, कोण नाही माझ्यासोबत, जा सगळेजण निघून.
अगं मग आईन कम नाही आता, हे येते ना अजून दोन चार माणसं घेऊन. जाऊ दे, मी बी उठाते आता, जाऊन दे.
हा, माझ्या संसाराचं वाटोळ करून बसली ना, आता काय करतं काय माहित नाही मला.
काय नाही वाट होत होतं थोड्या दिवस, थोड्या दिवस असतं.
चल घरात.
मी नाही येत त्याच्याकडं.
चल, त्याच्याकडे नाही जायचं, तिकडं.
अगं जाय बाया जाय, त्याला समजू जाय.
ती आती ना.
काय म्हणते मला आता सांग. काय म्हणते?
चल आता.